हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी, सगळ्या भावा आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर झालंय. बघा, योगी झोपली या गुरती डरा डरा डरा. डोक्याला मेहंदी लावली तिने, झोपली. लय झोप आहे जबर तिला, मरणाची झोप आहे बाया, सारखी झोपती. तर भाऊ बहिणीनं, आता पुरींची आज सकाळची शाळा, शनिवार, तर ती आली घरी, अजून दोन काय आले नाहीत. तर काल आम्ही म्हणजे व्हिडिओ टाकला होता बहिणी बहिणींनी, म्हणजे योगीचा आणि माझा व्हिडिओ आहे तुमच्या पूनम ताईच्या चॅनलवर. तर त्याच्यावर बऱ्याच एक जणांनी तर लय घाण कमेंट केली बरं का, निर्लज्ज सदा सुखीनी. पण आता काय बोलायचं त्याला, गणपती बाप्पा बघून घेईल. गणपती बाप्पा सोडून देऊ आपण ती आता. त्याच्या कर्माची शिक्षा त्याला देऊ, गणपती बाप्पा देईल. विनाकारण त्रास देणाऱ्या माणसाला चट देव बघून घेईल. तर एक नंदिनी महाजन म्हणून हाय, तर तिला फेमस करते मी आता. तिला फेमस व्हायची हवस आली या. तर तिचं काय म्हणणं आहे माहितीये का, की प्रत्येक वेळेस ही बाई म्हणजे आहे ना, घरी माणसं आली की भांडणं करून लावती. तर तिला मला सांगायचंय की बाई, घर माझं, दार माझं, बर का. तर कुणाला भांडणं करून लावायचं, कुणाला गोड बोलून ठेवायचं, ह्यो माझा प्रश्न राहिला. तू नको टेन्शन घेऊ बिनकामाचं. माझ्या घरी आलेल्या माणसांचं, माझ्या घरनं भांडणं करून जाणाऱ्या माणसांचं तू नाही टेन्शन घेल ते, म्हणजे तू नाही टेन्शन घेतलेलं बरं. तुला कशाला बिनकामाचं टेन्शन येऊ देती बाय नंदिनी महाजन? हा, मी ठरवन ना कुणाला भांडणं करायची. राहिली गोष्ट तर ह्या योगीची, तर तिला किती काय म्हणतात, भांडणं करून लावायची का गोड बोलून ठेवायची, ती मी ठरवन. तुला स्पष्टीकरण द्यायला तू कोण ही महाराणी नाही, पण आता तुला आहे ना तुझी लायकीत उत्तर देते आम्ही. कसं आहे भाऊ बहिणीनो, ह्या जमान्यात आहे ना खरं वागणाराला, खरं बोलणाराला, खऱ्याने जगणाराला किंमत नाही. इथं कसं आहे, सगळं खोटं चालतं, खोटं. तर त्या मला जी वाईट कमेंट करतात ना घेण्या देण्याच्या, त्यांना मला एवढंच सांगायचंय की तुम्ही माझ्या संसाराचं, माझ्या नवऱ्याचं झालं, परत माझ्या लेकरांचं झालं, टेन्शन नका ग घेऊ बायांनो. माझ्या लेकरांनी मागं व्हिडिओ काढलं तर त्यांना बी कमेंट ह्यांनी वाईट वाईट केल्या. जणू काही ह्यांच्या पाठीपोटी लेकरच नव्हत्या, अशाच होत्या, आल्या गेल्या आणि संभूत गेल्या.
खायला लागली माझी लेकरं तरी जणू काय ह्यांच्या बेमटावलं उतरून, काय म्हणतात, माझ्या लेकरांना खायला घालतात असं, पुरींना खाण्यापिण्या वाचून सुद्धा नावं ठेवली. हा, असल्या तर खालच्या पातळीच्या बायका म्या कुठं नाही बघितल्या आणि ते आल्यात बाया सोशल मीडियावर ज्ञान ज्ञान शिकवाय जगाला. तुमचं ज्ञान तिथं एखादा मठ बांधून ठेवा, सांगत बसा की ग बायानो, का दुसऱ्याला त्रास देता घेण्या देण्याचं? बरोबर का नाही भाऊ बहिणीनो? तुम्ही सांगा. आता एका ताईची मला कमेंट आली की एवढ्या घाण घाण कमेंट करत्यात, तुम्हाला काय वाटत नाही का? काय वाटणार आहे? ती त्यांची लायकी दाखवतात ना, आणि आम्हाला काय वाटल? म्हणजे ती जाईल पळून आणि आम्ही बुरका घेऊन बसू का? अवघडच आहे बाया दुनियात. दुनियात माणसं कोणच्या जमान्यात जगतात हीच कळाना. हा, ती त्यांची वागणूक वायपाट आणि आम्ही, काय म्हणतात का नाही, बुरका घेऊ का? म्हणजे तेही त्यांची लायकी दाखवत्यात, त्यांच्या आईबापाचं संस्कार कमेंटमध्ये दाखवत्यात आणि त्याचे लाज आम्हाला वाटून घ्यावं का आम्ही? कुणी वाईट बोलण्यानं कुणी वाईट होत नसतो. राहिली गोष्ट तर कमेंट करणाऱ्यांना, ह्या काय जी कमेंट करणारी चार दोन आहेत ना, ह्यांना वाटतं की आम्ही ह्यांना वाईट बोलल्याने ही वाईट ठरत्याल, तर असं नसतं. ती माणसाचं संस्कार दिसून येत्यात आणि ती कमेंट करणाऱ्यांचं दिसून येते. राहिली गोष्ट तर ह्या योगीची, तर तिला जेव्हा वाटेल तेव्हा मी तिच्या घरी लावून देईन. आणली मी म्हणल्यावर कशाला टेन्शन घेता मला कमेंट करणाऱ्यांनी? हा, उगाच घेण्या देण्याचे, हिला माणसं खपत नाही ती. नाही खपत मला माणसं. काय करायचंय? काय करायचं का नंदिनी बाई तुला? नंदिनी महाजन, तुला खपत्यात ना, मग सारं गावाचं वराड नेऊन तुझ्या घरी ठेवू ना. कशाला दुसऱ्याला सांगतीस तुझं भाषण फुकाटचं? आ? नवरा मला तिथं वाईट वाईट कमेंट टाकतो, तिथं बरं जाऊन चांगली टचा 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 बोलतीस ग, मग लय तिथं गोड बोलतीस. म्हणजे तुला वाटतं माझ्या नवऱ्याने माझं आहे ना बदनाम, म्हणजे माझ्या नवऱ्याने माझ्याविषयी व्हिडिओ बनवावं, माझ्याविषयी विरोधात त्यांनी व्हिडिओ बनवावं, माझ्या विरोधात उभा राहावं, असं तुला वाटतंय ना? अगं अगं अगं, साधी खिळी दिसती का तू? लय खिळी बाई दिसायला लागली मला. खेळ खेळलेली, खेळ खेळलेली दिसती तू. तुला एखादी, काय म्हणतात, एखाद्याचा संसार नीटनाटकं चाललेला सुद्धा बघू वाटना म्हणल्यावर खेळ खेळलेलीच आहे, नाही तर काय?
लय खेळ खेळलेल्या बाया आहेत काय काय, जे वाईट वाईट कमेंट टाकते ते ना, एखाद्या गरिबीतून आपल्या संसाराला हातभार लागावं म्हणून महिला काहीतरी करत असतात ना, त्यांना त्रास देते ते. आता ह्यांना येतात परस्पर या बिगर हातपाय हलावता पैसे. तसं आता आपल्याला भाऊ बहिणींनो युट्यूबवर काय म्हणतात व्हिडिओ टाकल्याशिवाय आणि कष्ट केल्याशिवाय येत आहे का पैसे? आता ह्यांना येतात परस्पर या. परस्पर म्हणजे कळलंच असेल तुम्हाला. तसं परस्पर पैसा आम्ही जर कमवत असतो तर आम्हाला बी नसतं ना तर इथं सोशल मीडियावर राहायची गरज पडली आणि असल्या ह्या फडतूस बायकांचं बोलून घ्यायची गरज पडली. ज्यांना आहे ना ह्यांच्या घरची घरची माणसं काडीची किंमत देत नाहीत. हा, ह्या लागल्या दुसऱ्यांना ज्ञान ज्ञान शिकवायला फुकाटचं. तेवढं ज्ञान जर स्वतःविषयी जर हे केलं तर चांगलं होईल, फायद्यात पडल. मला शिकवूस तर. आणि राहिली गोष्ट तर माझ्या घरी कोण आलं कोण गेलं, कुणाला भांडायचं कुणाला ठेवायचं, तो प्रश्न माझा आहे, मी ठरवल. ह्या फुरट्यांना नाही दिलं मी ती काम. माझ्या घरातली काय म्हणतात का नाही लेखी लेखी ठेवायची, कोण कुठं गेली आणि कोण कुठनं आली. फगाड तोंडूच्या झाकण झुलल्या उगा डोकं खात्यात एक एक दिवस. इतकं डोकं खात्यात ना, अशा वाटते ते नुसत्या उलात नेने सटकाव्या. पण आता ह्या समोर नाही त्या भाऊ बहिणीनं, नाही तर सांगितलं असतं ह्यांना काय आहे ती. उगाच डोकं खायचं काम करतात माझं काय काय दिवस. मी मस्त बर का काय काय टायमाला आपलं शांत राहायचं. आता काय काय भाऊ बहीण म्हणतात पूनमताई तुम्ही असल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, लक्ष देऊ नका, चांगल्या कमेंट करणाऱ्या भावा बहिणींचं नाव घ्या. हो सर, चांगल्या जी कमेंट करतात ना मला त्यांचं मी मनापासून धन्यवादच करते. आणि काय चुकलं तर तुम्हीच सांगा भावा बहिणीनं, कारण की ही लोक व्हिडिओ कसं बी टाका ह्यांच्या बुडाला अशा काट टोचल्यावानीच का म्हणून होतंय तीच कळना बाय मला. अरे नाही आवडत तर सोडून द्या ना विषय, कशाला घेता 100 वेळा? हा, नाही आवडत तर विषय सोडून द्यायचा ना. का कुणी पत्र फित्र पाठवलंय या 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 पळू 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 या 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 करून उगच. आणि सगळ्याच्या आधी तर ह्या लोकांच्या कमेंट असतात आणि दुसऱ्यांना अनसबस्क्राईब करायला लावत्यात, डिसलाईक करायला लावत्यात आणि सगळ्याच्या आधी तर ही कमेंट टाकतात. अरे तुमचा एवढा किमती वेळ दुसऱ्याला सांगण्यात कशाला वाया घालता? ज्या ज्या त्याच्या मनाचा जो तो मालक आहे ती ठरवतील ना काय काय करायचं, डिसलाईक करायचं का लाईक करायचं का चांगली कमेंट करायची का वाईट कमेंट करायची, ती ठरवतील ना. ती का तुमच्या बांधल्यात आहेत का? त्या चार दोन माकडं येते ती अशी टपाटप टपाक टपकायला, बिगर आळ्यातली जित्राब 12 थेंबाची. हा, ही ह्यांच्या बांधल्यात आहेत का ती बाकीची लोक? तवा ही म्हणत्याल तशी ती वागत्याल. हं? इतकी हलकट माणसं म्या कुठं नसत्याल बघितली भाऊ बहिणींनो. पण सोशल मीडियावर आल्यापासून ही अशी काय म्हणतात का नाही, पडीक पडलेली बिगर कामाची लोक बी बघितले ती. आता सोशल मीडियावर मस्त आपण चार पैसे कमवायसाठी करतो इथं काम, पण काय काय खादरावळ्यांना बघू वाटना हो, पार त्यांची डोळी पार इस्त्यात घालून ठेवल्यात त्यांनी. फुकते ती की फुटते ती, फुकते ती की फुटते ती रताळावानी. उगाच घेण्या देण्याचा त्रास द्यायचा एखाद्याला. असल्या लोकांनी आहे ना, मला काय म्हणायचंय, नाही पटत ना व्हिडिओ, बघू नका ना बाबांनो, का दुसऱ्याला त्रास देता? गरज काय ती त्रास द्यायची? नाही आवडलं तर विषय सोडून द्यायचा ना. उगाच घेण्या देण्याचं ठेवायचं, दुसऱ्याला नाव ठेवत बसायचं फगाड्यांना, फगाड तोंड्याच्यांनी, डलीवाणी वाटाच्या. आणि ती एक सोनाली चंदन शिवे म्हणून पण आहे बघा. तिला तर वाटतंय मी कोण हिरो फिरोनी आहे का काय, अशी पडीक पडलेली मिडियावली कुणास ठावं. भले दांडगी लाली लिपस्टिक लावून बसली, पांढरा कोट घालून डीपीला, म्हणजे हिरोनीच म्हणावं लागल. आता ही हिरोनी, अगं बाई, तुझ्यासारख्याच हिरोन्या बाकीच्या बी नसत्यात, कळलं का? आता तू हिरोनी आहे म्हणून आमच्यासारखे वक्त्यांची तोंड तुझ्यासारख्यांची बराबरी करून जमल का आम्हाला? तू कुठं, आम्ही कुठं? आम्ही झोपडपट्टीतली मिडल क्लास लोक. तू कशी, तू हायफाय क्वालिटीची, तुझा नाद कुणी करावा? आमचा महिन्याचा काय म्हणतात खायाचा किराणा ते तुझा मेकअपचा असेल ग तेवढा. आमच्या मिडल क्लास लोकांनी तुझी बराबरी करून जमल का? तुझी आपली काय नाही काय, काय नाही काय, सतत आपली येऊन कमेंट म्हणजे अशी उतानी पालती पडती ना येऊन. हायफाय क्वालिटीची तुझी इज्जतवान हायफाय क्वालिटी सोनाली चंदन शिवे. तर बाई, तुझी हायफाय क्वालिटी तुझ्या फ्लॅटमध्ये राहू दे ना, कशाला झोपडपट्टीत तोंड घे खुपसा येतीस तू? झोपडपट्टीतल्या बायांचं काय म्हणतात का नाही, बोलली होती. झोपडपट्टीतल्या बायांचं तोंड कशाला बघा येतीस सोनाली चंदन शिवे? तू हायफाय क्वालिटीची बाय आहे ना, झोपडपट्टीतल्या बायांना कशाला त्रास देते घेण्या देण्याचा? हायफाय क्वालिटीच्या बायांनी फ्लॅटमधल्या हायफाय क्वालिटीनीच राहावं. कशाला झोपडपट्टीतल्या बायांच्या नादाला लागतीस ग? हा, घेण्याने देण्याची.
का तुझ्या आईबापाने तुला संस्कार दिला नाहीत का? शिकल्या सवारलेली आहे का? अशी शिकत होती का? जात होतीच आपली टाइमपास कराय शाळेत मेकअप करून फुल. राहिली गोष्ट तर नोकरीचा आव्हान ती तर नोकरीला आहेस तर पडी कशी पडलेली आहे सोशल मीडियावर? तुझी नोकरी मीडियावर, सोशल मीडियावर आहे का काय? होय ग? चला भावा बहिणीनो, लय झालं बिल. या असल्या बाया येत्यात चार दोन, त्यांना कवा मावा आहे ना का अशी उत्तरं द्यावी लागत्यात. का बरं घेण्या देण्याचा त्रास द्यावा ह्या बायांनी, सांगा बरं भाऊ बहिणींनो तुम्ही. विनाकारण त्रास देत असते तेव्हा घेण्या देण्याचा. मग मला येतो काय काय टायमाला राग. मी मग सहन करते बरं का, जोपर्यंत मला होतंय ना तोपर्यंत मी करते सहन, पण ज्या दिवशी मला सहन होत नाही ना त्या दिवशी मग माझं तोंड राहत नाही, मग उघडावं लागतं मला तोंड. ती सोनाली चंदन शिवे, नंदिनी महाजन, अजून आहे त्या अशा पडीक पडीक पडलेल्या, म्हणजे त्यांच्या घरच्यांनी दारच्यांनी त्यांचा विषय सोडून दिलेल्या बाजार बसव्या ह्या देते त्या दुसऱ्यांना आहे ना त्रास. त्यांनी बसवला सोशल मीडिया बाजार बसव्या म्हणावं लागल त्या मनकावड्यांना. ह्या आपल्या गरिबीतनं लेकरं बाळ परपंचासाठी काय हातभार लावतात ना महिला, त्या महिलांना देते त्या त्रास ह्या बाया फालतू गिरीच्या. फ्लॅट मधल्या बाया म्हणतात ह्याला, फ्लॅट मधल्या म्हणतात त्या स्वतःला, म्हणजे स्वतः खानदानी खानदानी कुबीर बायका ह्या गरीब बायांना त्रास देते त्या.